नमस्कार, पुष्पास खमंग किचनमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. आता थंडीचे दिवस चालू आहेत, काहीतरी गरम गरम प्यावेसेच वाटते, म्हणून आज टोमॅटो सूप आपण बनवणार आहोत. टोमॅटो सूप बनवायला खूपच सोपे आणि चवीला तर खूपच अप्रतिम. सर्वांनाच आवडणारे हे टोमॅटो सूप खूपच हेल्दी आहे. गरम गरम टोमॅटो सूप घशातील खवखव आणि थंडीवर नैसर्गिक आराम देते. आपण जे टोमॅटो सूप बनवणार आहोत ते हेल्दी आणि पौष्टिक बनवणार आहोत. यामध्ये खूप मसाले किंवा कॉर्नफ्लॉवरचा वापर आपण करणार नाही आणि तळलेल्या ब्रेडचा सुद्धा वापर करणार नाही. सर्व वयोगटासाठी हे खूपच हेल्दी सूप आहे. हे बनवायला सुद्धा सोपे आणि झटपट तयार होते. या सूपसाठी लागणाऱ्या साहित्याची यादी येथे दिली आहे. आता आपण अर्धा किलो लाल भडक टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो घेताना चांगला पिकलेला व लाल बघूनच घ्यावा, कारण हे टोमॅटो चवीला गोडसर असतात. आता यात घालण्यासाठी चार लसणाच्या पाकळ्या, तीन चार काळी मिरी, लवंग तीन चार, दालचिनीचा एक छोटा तुकडा, तेजपत्ताची दोन पाने, छोटा तुकडा आले घ्यायचे आहे. आता कुकरमध्ये पाणी घालून एका टोपामध्ये टोमॅटो आणि हे मसाले घालून कुकरला एक शिट्टी द्यायची आहे. गॅस बारीक ठेवूनच शिट्टी द्यायची आहे. लवंग, दालचिनी, काळी मिरी, आले, लसूण हे मसाले थेट पॅनमध्ये तळल्यास कडवट किंवा तीक्ष्ण चव येते. कुकरमध्ये उकडल्याने यातील अँटीऑक्सिडंट नष्ट होत नाहीत. तसेच टोमॅटोची साल अगदी सहज निघते आणि टोमॅटोतील जीवनसत्वे नष्ट होत नाहीत. हे एकत्र कुकरमध्ये टाकून एक शिट्टी देणे आहे. खूपच सोपी पद्धत आहे, त्यामुळं नवशिक्यांनाही रेसिपी बनवताना अवघड होत नाही. आता आपल्या कुकरची एक शिट्टी होऊन बराच वेळ झालेला आहे. कुकर थंड झालेला आहे. आता आपण टोमॅटो बाहेर काढून घेऊया. टोमॅटो एकदम छान मऊ झालेले आहेत. यामध्ये मसाल्याचा सुगंध सुद्धा छान येत आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण या पद्धतीने बनवल्यामुळे हॉटेलची चव आणि पोत मिळते आणि मसाल्याचा सुगंध, टोमॅटोची चा-, ताजी चव या सूपला खास बनवते. बघा, या टोमॅटोची सालं किती सहज निघत आहेत. आता आपण अशा प्रकारे सर्व टोमॅटोंच्या साली काढून घेऊया. आता टोमॅटोची मिक्सरमध्ये पेस्ट करून घेऊया. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असते, जे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. तसेच यातील लायकोपिन हे अँटीऑक्सिडंट जे त्वचा उजळ व तजेलदार ठेवते आणि सूर्याच्या तीव्र किरणापासून संरक्षण करते. हे सूप कमी कॅलरी आणि फायबरयुक्त असल्याने पोट भरल्यासारखे वाटते, त्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. बघा, ही टोमॅटोची प्युरी किती मुलायम झाली आहे.
आता ही टोमॅटोची प्युरी आपल्याला गाळणीतून गाळून घ्यायची आहे. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण टोमॅटो उकडून त्याची सालं अगोदर काढल्यामुळे आणि मिक्सरवर त्याची प्युरी केल्यामुळे हे गाळणीतून अगदी सहज व कमी वेळात गाळले जात आहे. त्यामुळे ही अगदी मुलायम प्युरी तयार झाली आहे आणि ह्या प्युरीचा रंगसुद्धा छान लाल भडक आलेला आहे. यामध्ये आपण कोणताही कलर घातलेला नाही, अगदी नैसर्गिक कलर आलेला आहे. आता गॅसवर कढई ठेवून एक टेबलस्पून बटर घालून ते वितळले की त्यामध्ये एक टीस्पून लाल तिखट घालायचे आहे. आपण यामध्ये तेल वापरणार नाही. बटरमुळे या सूपला एक क्रीमी पोत येतो आणि सूपची चव खुलते. आता आपण यामध्ये टोमॅटोची प्युरी जी गाळून घेतलेली आहे ती ओतून घेऊया. यामध्ये कोणतेही मसाले आता टाकणार नाही. या टोमॅटो सूपचा आंबटपणा घालवण्यासाठी चवीपुरती साखर, मीठ आणि थोडीशी काळी मिरपूड घालून याला चांगली उकळी आणायची आहे. या सूपची चव चाखून तुम्ही साखरेचे प्रमाण वाढवू शकता. तिखटपणा कमी वाटला तर काळी मिरी आणि लाल तिखटचे प्रमाण वाढवू शकता. सूप अजून पातळ हवे असेल तर थोडे पाणी घालून हलवून एक मिनिट उकळी आणा. बघा, आता आपले हे सूप तयार झाले आहे. गरमागरम सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. या सूपवर थोडं क्रीम घालून त्यावर कोथिंबीरीचे पान ठेवूया. चला तर तयार आहे आपले झटपट पौष्टिक आणि स्वादिष्ट टोमॅटो सूप. हे सूप तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आपण घरी बनवलेले सूप हॉटेलपेक्षा खूपच भारी होते. हॉटेलच्या टोमॅटो सूपमध्ये लाल कलर मिक्स करतात, जो आरोग्याला घातक आहे. हे टोमॅटो सूप कसे झाले हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा साध्या सोप्या घरगुती पौष्टिक रेसिपी पाहण्यासाठी पुष्पा's खमंग किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत हेल्दी रहा, हेल्दी खा. धन्यवाद.